नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम आज आहे दिवाळी आणि दिवाळीनिमित्त तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आमच्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ बनवायचं कारण तर आम्हाला ऑफिस
तुमची दिवाळी आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच आमच्याकडून प्रार्थना.
प्रार्थना. आणि आज आम्हाला ऑफिसमध्ये किती गिफ्ट भेटलेत मी अजून दाखवलेत नाही हिला. तर ही म्हणते एक व्हिडिओ होऊन जाऊ दे, कारण का गिफ्ट खूप आहेत, मी हिच्यासमोर अजून काढलेली नाही आहे. तर एक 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 दाखवतो हिला. ओके, व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
सबस्क्राईब करा.
चला, ऑफिसमध्ये मला भेटलेली मिठाई मी तिच्या हातात देतो, ते गेस करेल काय काय असेल. मी इकडे ठेवले मिठाई. मोठ्यापासून सुरुवात करूया आपण. ही सगळ्यात मोठी आहे. हे घे, काय असेल?
I don't know.
ही सर्वात ऑफिसमध्ये स्टार्टिंगला मिठाई भेटलेली मला.
काय आहे?
बघ फोडून.
इथे ड्रायफ्रूट दिसत आहेत. नाही आहेत. इथे तर ड्रायफ्रूट दिसत आहेत. बघते आता काय आहे. तेच आहे.
बघू तरी फोड बघू काय आहे.
हे आहे पिस्ता.
पिस्ता दाखव तर काढून बाबा. बघा
ढंटडान
काय पिस्ता. ओके, नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट, फटाफट काढ. सप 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 सप.
ढंटडान
काय आहे दाखव.
काजू.
काजू काजू. ओके,
आता काय असेल?
असं म्हणू का असतील सर काय?
मग काय
हम्म मनुका. मग चला नेक्स्ट. राहिले असतील बदाम राहिले असतील है ना.
आता लास्ट
काय बदाम.
अलमान.
ओके, चला नेक्स्ट.
काय
अशा प्रकारे ऑफिसमध्ये दुसरं गिफ्ट भेटलेलं आपण काढूया.
बायकोच्या हातात देऊया फोडायला. हे घे. काय असेल
माहिती नाही.
काय असेल वर्णन सांग.
माझ्यासाठी साडी.
साडी ऑफिसमध्ये भेटते मला, थोडीच गिफ्ट साडी भेटणार आहे ते.
मला वाटलं तुम्ही आणलात.
ऑफिसमध्येच भेटलेलं आहे. हे दुसरं गिफ्ट आहे. काय असेल? काय आहे?
हे माझ्या
काय आहे दाखव. अजून फोडलेलं पण नाही आहे.
जळ्या जळ्या जळ्या.
हो, तिचा फेवराईट आहे, फेवराईट आहे काजू बदाम पिस्ता मनुका.
मज्जा आहे बाबा कोणाची तरी.
तर अशा प्रकारे सेकंड गिफ्ट झालेलं आहे.
मज्जा आहे बाबा.
चला भेटूया तिसऱ्या गिफ्टमध्ये. हे तिसरं गिफ्ट आहे. हम्म, चालेल. ते हे तिसरं गिफ्ट आहे. काय असेल?
वरून दिसते का आजूबाजू दिसते
काजू कतरी आहे, काजू कतरी. ॲक्च्युली मित्रांनो, ही काजू कतरी होती, ही मला नाही भेटलेली, ही हिलाच भेटलेली होती ऑफिसमध्ये.
आणि ते खाऊन पण
खाऊन झालेली आहे, खाऊन झालेली आहे. हं, चला भे भेटूया चौथ्या गिफ्टमध्ये. चौथं गिफ्ट आहे, ऑफिसमध्ये भेटलेलं आहे. काय असेल?
इथून दिसतंय मला काय ते.
चालेल, चल आपल्या प्रेक्षकांना पण दाखव आमच्या ऑफिसमध्ये मला काय भेटलं आहे.
मज्जा आहे बाबा. टिफिन आता रोज हीच घेऊन जा टिफिन.
हो, हां, हेच घेऊन जाणार आहे. ओपन करून दाखव.
ओ, काचेच मध्ये जेवण चांगलं राहतं.
बॅ कसं काचेच आहे.
मज्जा आहे मज्जा आहे. आम्हाला पण द्या अशी गिफ्ट.
चला भेटूया पाचव्या गिफ्टमध्ये. स्वीट ओपन करून दाखवू. चला नेक्स्ट नेक्स्ट गिफ्ट.
माझं फेवरेट, माझं फेवरेट, माझं favourite.
असं नाही, असं. भेटूया नेक्स्ट गिफ्टमध्ये. हां,
One two and three.
two three. हो हो, सगळे स्वीट स्वीट भेटलं आहे. स्वीट तिला जाम आवडतं. आवडतं तर खा थोडंसं, मला पण थोडं दे.
काय पाहिजे?
दे थोडं काय पण. चला भेटूया नेक्स्ट गिफ्टमध्ये.
हा
मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल कुणीतरी दिली पण नाही, मला ऑफिसमध्ये गिफ्ट भेटलेली. भेटूया नेक्स्ट गिफ्ट गिफ्टमध्ये.
हा नाही.
Wait and watch.
बघा इकडे.
Thank you, visit again.
हे पण स्वीटच आहे, पण याच्यामध्ये ते सेम नाही आहे, पण हे वेगळं आहे. काजू कतरीचं वगैरे आहे.
कुठेही जाऊ ना, बघत राहा यशवी योगेश सुरे चॅनल ब्लॉग.
हम्म.
ह्याच्यात काय असू शकतं?
हम्म. याच्यात काय असेल आपण दाखवूया. हम्म. हे पण सेम आहे, पण हे जरा चांगले बर्फी ना, चांगली बर्फी आहे. थोडंसं का आणि मला पण द्या मग, मला पाहिजे थोडंसं, थोडंसं हम्म, थोडंसं पाहिजे, थोडंसं पाहिजे.
नाही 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 पाहिजे, नाही पाहिजे. काय तोडायचं नसतं. काय देऊ? काय पण.
बे काय पण एकदम जास्त नको, हलका एवढं पण नको बाबा, लय हलका म्हणजे. हम्म. चला सुपर जबरदस्त. भेटूया नेक्स्ट गिफ्ट कडे. बघा चला, अशा प्रकारे हे दोन झालेले आहेत आपले पुढे. हे इकडे गिफ्ट झालेले फोडून. आता हे हिच्याकडे दाखवूया आपण आता.
जास्त खाऊन खाऊन अजून फुगेन.
हम्म.
हे पण सेम आहे I think.
काय असेल हे? तेच आहे है ना.
My favourite motichoor laddu and जाऊ दे, पण आता मला गोड नाही खायचे, मला जेवली मी आत्ताच.
हम्म. ओके चला ठेवा, भेटूया नेक्स्ट गिफ्टमध्ये. चला भेटूया नेक्स्ट गिफ्टकडे. तिला मला ऑफिसकडेच भेटले. तिला एक काजू कतरीचा बॉक्स भेटला होता, तो खाऊन झालाय. हम्म. हम्म.
हे संपली, हे मी खाल्ली.
मग काय ते तर हां, हे स्टार्टिंगलाच मला भेटली होती मावा. मावा भेटला होता, ऑलरेडी खाऊन झालेला आहे.
हवा.
खवा खवा सॉरी खवा. चला भेटूया नेक्स्ट गिफ्टकडे.
ते हे ते सगळ्यात स्पेशल.
स्पेशल स्पेशल बघू शकता इकडे, special gift,
Oh my God,
special gift, special gift काय असेल,
काय? I don't know,
काय असेल?
नाही माहिती. किधर से बोलते?
तेच करतात. हां असं
वन टू,
बांगड्या वगैरे सगळं सामान भेटलेलं आहे त्याला. चला भेटूया नेक्स्ट.
वाव,
बांगड्या बघा शकता, मस्त पैकी बांगड्या.
हे मला घेऊन आला तू.
हे मीच घेतलेलं.
चला
अशा बांगड्या घालतात.
चला भेटूया नेक्स्ट गिफ्टकडे. ते मी स्पेशल गिफ्ट मी कपाटात ठेवलं आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा. हम्म. चला ही ओपन करून दाखवेल काय असेल.
हार, नेकलेस.
कसला सोन्याचा हार.
हा
चालेल, चला गिफ्ट काय असेल. सोन्याचा हार बोलले,
हो.
सोन्याचा हार बोलते. हे पण मित्रांनो मिठाईच आहे, बघू शकता इकडे.
बापरे किती आहे. हे बघ सोन्याचं बिस्किट,
सोन्याचा बिस्किट खा तूच. चला अशा प्रकारे कशी वाटली मिठाई, कशी वाटली मिठाई?
मस्त, एक नंबर.
मस्त, सगळ्याच खाणार आहे, हिचीच मजा आहे सगळी. ऑलरेडी दोन बॉक्स खाऊन झालेले आहेत.
काय पण सांगू, मी त्यातले एक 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 खाल्ले,
काजू कतलीचा एक बॉक्स ऑफिसमध्ये तिला भेटलाय, तो खाऊन झालाय.
ते एकट्यान थोडी खाल्ले.
काजू कतलीचा तिला ऑफिसमध्ये एक बॉक्स भेटला, ते खाऊन झालाय. आणि सोनपापडीचा मला पण ऑफिसमध्ये भेटला, ते खाऊन झालाय. चला भेटूया नेक्स्ट गिफ्टकडे.
Gift
Next gift special, special आहे, स्पेशल.
हे कसलं चांदीचा हार,
ह्याच्यावर नाव तर दिसतंय काय, काजू कतली.
काजू कटली.
चल थोडी खा, हवं असलं तर खा, नाही तर नको खाऊ.
I don't like.
हम्म. मग कशी वाटली माझ्या ऑफिसमध्ये गिफ्ट भेटलेली? हम्म?
एक नंबर, मज्जा आहे बाबा तुमची.
एक नंबर. कोणाकोणाच्या ऑफिसमध्ये अशी गिफ्ट भेटतात
किती एवढी भेटली ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट करून नक्की सांगा.
एवढी सगळी आता मिठाई.
बघा इकडे किती आहेत. हा बघा, हे सगळं तिनं पुढ्यातच घेतलंय, म्हणजे असं वाटतंय तीच खाणार आहे. हम्म. हे बघा इकडे सगळं घेऊन बसलेलं आहे बघा. हम्म. हे इकडे बॉक्स मिठाईचे.